VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर नगर परिषद हद्दीतील तिनटेंबा, भरवाड फडी, लालबारी आणि स्मशानभूमी परिसरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाल्यामुळे नागरिकांनी नगर परिषदेकडे कॉन्क्रीट रस्ते तयार करून मिळावेत अशी लेखी मागणी केली. या भागातील रेल्वे गेट ते उच्छल मार्ग हा गुजरात राज्याला जोडणारा प्रमुख मार्ग असून या रस्त्यावरील डांबरीकरण वारंवार खराब होत असल्याने पावसाळ्यात मोठे खड्डे पडतात. त्यामुळे स्थानिक नागरिकांना तसेच प्रवाशांना दररोज मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. तिनटेंबा गोसावीवाडा ते स्मशानभूमीपर्यंतचा रस्ता तसेच लालबारी रेल्वे ब्रिज परिसरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झालेली असून पावसाचे पाणी साचल्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला. परिणामी नागरिकांना पर्यायी मार्गाने जावे लागते, परंतु त्या मार्गाचीही अवस्था बिकट झाली आहे. नागरिकांनी नगर परिषद मुख्याधिकारी यांना सादर केलेल्या निवेदनात रस्ते डांबरीकरण न करता कॉन्क्रीट स्वरूपात तयार करून देण्याची मागणी केली आहे. अन्यथा लवकरच नगर परिषद कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. या निवेदनावर मधुकर माणिकराव, पृथ्वी विवेक साकी, जिनू ईश्वर मावची, मिथुन प्रेमलाल गोसावी, आकाश रमण गोसावी, मुकेश रमण गोसावी आणि भमर सुभाष गोसावी आदी नागरिकांच्या सह्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
सगळे नागरिक नवापूर शहरातील तिनटेंबा या भागातील रहिवासी आहोत. आमचे रस्ते दरवेळेस बनवले जातात, परंतु ते रस्ते एक वर्ष बी चालत नाही. दरवेळेस पावसाळ्यात खड्डे पडून जातात मोठे मोठे. मग यावेळी आम्ही मागणी केली आहे सर्व गावकऱ्यांनी मिळून की आम्हाला रस्ते कॉन्क्रीटचे पाहिजे. आम्हाला तिनटेंबा भागातील लालबारी, आमच्या तिनटेंबाचा जो मेन रस्ता आहे तो आणि शमशानभूमीचा रस्ता, हे तिघी रस्ते आम्हाला कॉन्क्रीट पाहिजे. जर असं नगरपालिकेने केलं नाही तर आम्ही नगरपालिकेत मोठं आंदोलन करू.
मधील सर्व नागरिक निवेदन देत उद्या निवेदन द्यायला जाणार आहे नगरपालिकेत, कारण की इतके खड्डे पडलेले आहे, परंतु अजून पण ते दुर्लक्ष करीत आहे. आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पाहिजे, कारण की रात्री एखादा प्रेत वगैरे आला तर ते खड्ड्यात पडू शकते. एवढे मोठे खड्डे पडलेले आहे, तरी नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही तिनटेंबा वार्ड क्रमांक 1 मधील सगळे नागरिक नवापूर नगरपालिका येथे होणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकू. आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
मावची आमची मागणी इतकीच आहे की हा रस्ता कोणी पण बनवून जातो, एक वर्षपर्यंत टिकत नाही आणि कोणी पण काय पण पाणी पडल्यानंतर सर्व खड्डे खड्डे होऊन जातात. आम्हाला असंच म्हणणं आहे की आम्हाला हे तीन रस्ते, एक लालबारी आणि एक हा इकडचा रस्ता जातो आणि अमरधामचा रस्ता, आम्हाला हे पाहिजे की कॉन्क्रीटचा रस्ता नगरपालिकाने अगर आम्हाला केला नाही तर आम्ही मोठा आंदोलन करू, हे आमची विनंती आहे नगरपालिकाला.
नगरपालिका, नगरपालिका, नगरपालिका.